करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सभांमध्ये आरोप प्रत्यारोप होतात. एखाद्याला कमी दाखवणं, एखाद्याची जिरवणं एवढ्या पुरतच ते राजकारण मर्यादित राहतं. पण मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, मी कुणाला पाडण्यासाठी उभा नाही, तर ह्या मतदारसंघाला विकासात्मक उभा करण्यासाठी म्हणून लोकसभेची लढाई लढतोय. आपण जो विकासाचा संकल्प घेऊन ही यात्रा, विकास यात्रा सुरू केली, ही करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर माझ्या अगदी कमी वयामध्ये आपण सर्वांनी लोकसभेचं या ठिकाणी व्रत हातामध्ये दिलं आणि सामान्य माणसांच्या आधारावरच मगाशी भाऊ म्हणत होते तुम्ही फार नशीबवान आहे. भाऊ नशीबवान नक्की आहे मी. माने साहेब ज्या पद्धतीनं ज्या ताकदीनं या ठिकाणी लढायचे त्याच पावलावर पाऊल टाकत मी राजकारणाची सुरुवात केली. खासदार मानेसाहेब ग्रामपंचायतीचे सदस्य होते, मी ग्रामपंचायतीचा सदस्य झालो. खासदार मानेसाहेब जिल्हा परिषदेचे सदस्य होते, मी जिल्हा परिषदेचे सदस्य झालो. मी मानेसाहेब जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष झालो. आणि मग मी खासदारकीची इलेक्शन लढलो. डायरेक्ट खासदारकीची इलेक्शनला धैर्यशील माने लढला नाही, तर ग्रामपंचायत सदस्यापासून ते खासदारकीपर्यंतचा जो प्रवास आहे तो अतिशय संघर्षमय प्रवास आम्ही या ठिकाणी केला. सत्ता नसल्यानंतरची जी कथन तुम्ही त्या ठिकाणी भाऊ केलं, त्याच परिस्थितीमध्ये माने कुटुंब दहा वर्ष होतं. वहिनी साहेबांची दोन हजार नऊ ला पराभव झाल्यानंतर दोन हजार एकोणीस पर्यंत सर्वसामान्य माणसाची कामं करत करत ज्यावेळी या ठिकाणी आम्ही उभारी घ्यायचं ठरवलं, त्यावेळी लोकसभा लढण्याची ताकद आमची होती की नाही मला माहित नाही, पण परमेश्वरी आशीर्वाद असले ना आणि तुमचं मन साफ असलं की परमेश्वर तुमच्या पाठीमागे ताकद उभा करतो. एकोणीस साली ज्यावेळी मी लोकसभेचे इलेक्शन लढायचं ठरवलं, त्यावेळी मोठी मोठी लोक म्हणायचे की या पोराला कशाला त्याच्या विरोधात उभा करताय, काय नेमकी त्याची ताकद आहे, कशा पद्धतीनं तो या ठिकाणी एका मोठ्या बलाढ्य शक्ती विरुद्ध लढेल आणि त्याच्या ताकद तिथं पुरणार नाही, हे अनेक जण त्या ठिकाणी म्हणायचे. पण शेवटचा दिवस उजळूस तोपर्यंत याच लोकसभा मतदारसंघातल्या तमाम जनतेनं हे शिवधनुष्य हातामध्ये घेतलं आणि बघता बघता धैर्यशील मानेला खासदार केलं. ही या मातीची आणि ह्या असणाऱ्या आम जनतेची ताकद आहे, हे मी या ठिकाणी जाणणारा कार्यक्रम आहे. तुम्ही ताकद दिली, तुम्ही या ठिकाणी ते पाठराखण केली म्हणून खऱ्या अर्थानं ते शिवधनुष्य आपण पेरू शकलो. करोनाचं संकट आलं, महापुराचं संकट आलं, लोक टीका करणारी करत राहतील, विष कालवणारी कालवत राहतील, पण मी त्याच्यावर कधीही टीका टिप्पणी करत नाही. जर आपण भाऊ गावागावामध्ये गेलो असतो, रोज तुम्हाला भेटलो असतो, खासदार म्हणून तुमच्या रोज पंक्तीला बसलो असतो, जेवणावळीला आलो असतो, बारशाला गेलो असतो, लग्नाला असतो. पण जर समजा त्या गावामध्ये आलो असतो आणि मी म्हटलं असतं नाही मी तुम्हाला भेटतोय, पण काम काय माझ्याकडनं पाच वर्षात झालं नाही. याच लोकांनी टीका केली असती, नुसतं येतंय जातंय, एक रुपयाचं काम आमच्या गावामध्ये झालेलं नाही. खासदार खऱ्या अर्थानं कशासाठी असतो? लोकसभेचं कामकाज नेमकं काय असतं? लोकसभेचं कामकाज म्हणजे गाव गाडा चालवणं नव्हे, तर देशाचा गाडा चालवण्यासाठी म्हणून खासदार तुम्ही त्या ठिकाणी निवडता. देशाच्या संसदीय लोकशाहीला प्रगल्भ करण्यासाठी निवडता, देशाला दिशा देण्यासाठी त्या ठिकाणी निवडता. देशाची दिशा ठरवत असताना त्याची कमान कुणाच्या हातामध्ये असलं पाहिजे हे या ठिकाणी निर्णय घेणारी ही इलेक्शन आहे. देशाला जगाच्या पाठीवरची महासत्ता बनवायचं स्वप्न जे अब्दुल कलामांनी पाहिलं ते तर पूर्णत्वास कोण नेत असेल तर ते आत्ताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी नेत आहेत हे आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. नुसतं स्वप्न बघून उपयोगाचं नाही, तर ते पूर्णत्वासाठी रात्रंदिवस झटणं महत्वाचं आहे. आणि ते झटण्याची ताकद नरेंद्रजी मोदी साहेबांच्या मध्ये त्या ठिकाणी आहे. एक नेता जगाच्या पाठीवर स्वतःचे प्रतिबिंब इतक्या मोठ्या पद्धतीने करतो. संजय देसाई साहेब, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष सुद्धा मोदी आल्यानंतर उठून उभा राहतो. जी ट्वेंटी सारखी समिट आपण देशामध्ये या ठिकाणी घेऊ शकलो, याचं कारण जगाला या ठिकाणी आरसा दाखवायची जगाच्या पाठीवर आमच्या देशाची असणारी ताकद, ही ताकद खऱ्या अर्थानं लोहा मानायचं काम खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. आज सुद्धा ही इलेक्शन आपण कशासाठी लढतोय? तीनशे सत्तर कलम हटवलं म्हणून या ठिकाणी लोकांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे. काश्मीर हा देशाचा अविभाज्य घटक आहे आणि त्या घटकाला आपल्या देशाशी जोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलं. एक निशान, एक प्रधान, एक संविधान या भूमिकेतनं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तीनशे सत्तर हटवण्याची जी भूमिका घेतली त्या भूमिकेला समर्थन देताना मला आपल्याला अभिमानानं सांगावं असं वाटलं वाटतं की तीनशे सत्तर कलम हटवताना धैर्यशील मानेची सुद्धा सही त्याच्यावर आहे. भारतीय संविधानावर या ठिकाणी काम करत असताना त्या देशाला अखंड भारत म्हणून पाहण्याची भूमिका नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली, त्याच्यामध्ये योगदान देण्याची संधी आपल्यामुळे त्या ठिकाणी मिळाली. कितीतरी चांगले निर्णय या ठिकाणी देशभरामध्ये या ठिकाणी होतात. आपल्या देशामध्ये कोविडच्या काळामध्ये पोटाचा खळगा कसा भरावा हा प्रश्न या ठिकाणी जनतेसमोर होता. अन्न सुरक्षा कायदा या ठिकाणी तयार करण्यात आला आणि त्याच्या माध्यमातून या देशातल्या ऐंशी कोटी जनतेला ऐंशी कोटी जनतेला धान्य पुरवण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी आजपर्यंत केलंय. कोविड संपला पण धान्य पुरवठा संपला नाही. आता सुद्धा भारतातल्या ऐंशी कोटी जनतेला एकशे तीस पैकी ऐंशी कोटी जनता या ठिकाणी अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत या ठिकाणी धान्य घेते. हा खासदार म्हणून या ठिकाणी काम करत असताना आपल्याला नेमकं काय करायला लागेल? आपल्या गावागावामध्ये असणारी विकासाची या ठिकाणी मी माहिती पत्रक आपल्यापर्यंत त्या ठिकाणी देणार आहे. खासदारानं नेमकं काय काम केलंय, कोणती योजना आपल्या गावामध्ये आली, कुठला निधी आपल्या गावामध्ये आला याची माहिती आपल्यापर्यंत त्या ठिकाणी येणार आहे. जर खोटी असेल तर कुणी या ठिकाणी त्याला चॅलेंज करायला हरकत नाही. हा असणारा प्रगतीचा आलेख मी तुमच्या समोर ज्यावेळी मांडीन तर त्यावेळी खऱ्या अर्थानं दूध का दूध और पाणी का पाणी होईल. दहा वर्षाच्या काळामध्ये मागच्या मागच्या खासदारांनी काय निधी आमच्या गावाला दिला याची चौकशी तुम्ही करा आणि खासदारांना दोन वर्षामध्ये काय निधी दिला, कारण तीन वर्ष खासदारांचा निधीच बंद होता. कोविडच्या काळामध्ये देशातल्या सर्व खासदारांचा निधी बंद होता आणि त्या काळामध्ये काम करायला सर्वांनाच मर्यादा होत्या. सर्व निधी हा आरोग्याकडे आणि या ठिकाणी असणाऱ्या आरोग्य यंत्रणेकडे या ठिकाणी वळवण्यात आला होता. निश्चितपणे माझाही निधी त्याच्यामध्ये या ठिकाणी डायव्हर्ट करण्यात आला होता. पण तदनंतर मगाशी ज्याचा उल्लेख सन्मान्य सदाभाऊंनी केला, मॅच मला खेळायला पाठवलं फिफ्टी फिफ्टी ओव्हरचे म्हणून आणि पाऊस पडला. आज जसा पाऊस पडला ना तसा पाऊस पडला आणि ट्वेंटी ट्वेंटी आहे म्हणून सांगितलं. अचानक ट्वेंटी ट्वेंटी मध्ये प्रत्येक ओव्हरला षटकार मारण्याशिवाय माझ्यासमोर पर्याय नव्हता. मी जर तुमच्यापर्यंत दिसत राहिलो असतो तर गावागावामध्ये निधी दिसला नसता. तुम्हाला कदाचित खासदार कमी जास्त दिसला असेल, पण प्रत्येक गावामध्ये खासदाराचा निधी दिसेल. हे काम बाकी धैर्यशील मानेने केलं, हे मी स्वाभिमानानं आपल्याला सांगतो. खासदाराचं काम काय असतं हे एकदा आपण समजून घेतलं पाहिजे. नॅशनल हायवे हे खासदाराचं काम आहे. आपल्याकडे सांगली कोल्हापूरला जाणारा रस्ता मृत्यूचा सापळा म्हणून दरवर्षी त्याच्यावर लेख यायचे. आजपर्यंतच्या इतिहासात कधीही त्याला नॅशनल हायवेचं स्वरूप आलं नव्हतं. हळवणकर साहेब, नितीन गडकरी साहेब शिरोलीला त्या ठिकाणी आले आणि आपण त्यांना या ठिकाणी शेळके साहेब मागणी केली की या रस्त्याचा आपण या ठिकाणी दर्जावाढ करा आणि याला नॅशनल हायवे मध्ये घाला. त्या रस्त्याला नुसतंच त्यांनी नॅशनल हायवे मध्ये घातलं नाही, शिरोली म्हणजे हातकणंगल्याला आणि शिरोळ तालुक्याला जोडून खऱ्या अर्थानं सांगलीला जाणाऱ्या रस्त्याला, कोल्हापूर आणि सांगलीला जोडणाऱ्या रस्त्याला आठशे कोटी रुपयाचा निधी नितीनजी गडकरी साहेबांनी दिला आणि ह्या रस्त्याचा या ठिकाणी आता कायापालट होणार आहे. तुम्ही चोकापर्यंत कुठे गेला असाल तर तुम्हाला लक्षात येईल, चोकापर्यंत जाणारा रस्ता या ठिकाणी आंब्यापासून आला. खासदार धैर्यशील माने झाल्यानंतर त्या रस्त्याला नॅशनल हायवे मध्ये घालण्याचं तो सेक्शन आपण काम केलं. एका रस्त्याला आंब्यापासून पैजारवाडी आणि पैजारवाडीपासून चौकापर्यंत येणाऱ्या रस्त्याला चार हजार कोटी रुपये हे नॅशनल हायवेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी लावलाय. कुठं झालाय आठ हजार दोनशे कोटीचा विकास जे विचारतायत ना, सहज त्या रस्त्याला जाऊन या, तुम्हाला आता ते काम झालेलं दिसेल, त्या रस्त्याचं एक्सपान्शन झालेलं दिसेल. विमान उतरेल एवढा मोठा हायवे त्या ठिकाणी तयार होतोय. पण लोकांच्या मनामध्ये विष घालवलं. आतापर्यंत खासदारांनी किती नॅशनल हायवे केले, किती रेल्वे आपल्याकडे चालू केल्या? आपल्याकडे या ठिकाणी मुद्दामून सांगायला हरकत नाही की महालक्ष्मीमध्ये अलीकडे तुम्ही गेला असाल ट्रेनला तर नवीन महालक्ष्मीची ट्रेन आपण या ठिकाणी देऊ केली. नवीन पाच एमआयडीसी या लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये आपण मंजूर करून आणले. एक सातळीला शाहूवाडी तालुक्यामध्ये, नंतर दुसरी डोनोली आणि आवळी गावामध्ये, तिथे या ठिकाणी पन्हाळा आणि शाहूवाडीच्या हद्दीमध्ये, तिसरी त्या ठिकाणी अकिवाट आणि टाकळीच्या याच्यामध्ये आणि चौथी खऱ्या अर्थानं असणाऱ्या आष्ट्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये आपण त्या ठिकाणी केली. आणि हातकणंगले आणि शिरोळ तालुक्याच्या बाउंड्रीवर मी मागणी केली होती, आपण आता सगळे जाऊन त्या ठिकाणी जाऊन आलो. ड्रायपोर्ट या ठिकाणी आपण तयार करतोय. या पुढच्या पाच वर्षामध्ये मी पहिल्यांदा ज्यावेळी भाषण केलं त्यावेळी या ठिकाणी सांगितलं होतं, मी हातात दगड नाही पेन देणार. मी माझ्या आम जनतेला या ठिकाणी सांगू इच्छितो, पुढच्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये किमान दहा हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट या सगळ्या एमआयडीसी मध्ये आणायचं नियोजन मी खासदार म्हणून त्या ठिकाणी करतो. हे करत असताना असाच निधी येत नाही, त्याच्यासाठी धडपडावं लागतं, खासदार म्हणून तिथं भांडावं लागतं. तीनशे पासष्ट दिवसापैकी एकशे साठ दिवस किमान त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी जातात. खासदार म्हणून तिथं विविध विषयावर त्या ठिकाणी बोलावं लागतं. खासदारांना फक्त आपल्या लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न मांडून चालत नाहीत, मतदारसंघाचे प्रश्न तर तर मांडावेच लागतात, पण काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत पॉलिसी मेकिंगचं काम हे खासदाराचं काम असतं. त्या कामाला आपण या ठिकाणी तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये आता या ठिकाणी बरेच जण सदस्य असतील, ग्रामपंचायतीमध्ये गेला आणि बिहारमध्ये काय चाललंय याच्यावर बोलायला लागलं तर चालेल काय? युपीमध्ये आता काय चाललंय याच्याबद्दलची या ठिकाणी माहिती दिली तर चालेल काय? तसंच खासदार झाल्यानंतर कुठल्या गावामध्ये काय चाललंय याच्याबद्दल या ठिकाणी बोलता येत नाही, तर संपूर्ण राष्ट्राला काय अपेक्षित आहे आणि त्या राष्ट्राच्या योजना तयार करत असताना आपल्या लोकांच्यासाठी त्याचा काय फायदा होईल याची रूपरेषा आखणं हे खासदाराचं त्या ठिकाणी काम असतं. मी निश्चितपणे आपल्याला सांगेन, आज जे अन्न सुरक्षेचा कायदा आहे हा कायदा आहे आणि तो कायदा तयार करणारी संसद आहे आणि त्या संसदेचा मी एक सदस्य आहे. करोनाच्या काळामध्ये लस वाटण्यासाठीचा कायदा तयार करण्यात आला, त्याचा मी त्या ठिकाणी सदस्य आहे. काम करत असताना राष्ट्रीय महामार्ग किती हजार किलोमीटरचे तयार करायचे असतात त्याची रूपरेषा त्या ठिकाणी आखली जाते आणि मग त्यातनं आपल्या राज्याला या ठिकाणी किती येतात आणि आपल्या मतदारसंघामध्ये किती आणायचे हे या ठिकाणी खासदार ठरवतात. रेल्वे लाईन पासून हातकणंगल्याच्या असणाऱ्या रेल्वे स्टेशन पर्यंत आपण निधी त्याच्यासाठी लावलाय आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला सांगू इच्छितो, जी फास्ट ट्रेन या ठिकाणी धावते ना, पुढच्या येणाऱ्या तीन महिन्यामध्ये वंदे भारत सुद्धा ट्रेन आपल्या या ठिकाणी सगळ्या मतदारसंघामध्ये धावताना आपल्याला दिसेल. हे खासदाराचं काम असतं. एअरपोर्ट कसा झाला हे या ठिकाणी आपल्याला बघायचं. लोक काय त्याच्यावर दुहेरी बोलतात, एखादा वेळेस म्हणतात काय आम्ही कुठे विमानात रोज जाऊन बसतोय, पण विमानतळ तयार करणं खासदाराच्या मार्फतच तयार करावं लागतं, रेल्वेसाठी खासदारामार्फतच आणावं लागतं, नॅशनल हायवे हे खासदारामार्फतच त्या ठिकाणी द्यावे लागतात. पंचगंगा प्रदूषणाचा असणारा प्रश्न याच्यासाठी पाचशे बत्तीस कोटी रुपये आपण या ठिकाणी इचलकरंजीला देऊ केले. खासदार म्हणून मी त्याला निधी लावण्यामध्ये कुठेही कमी पडलेलो नाही. काही वेळा निधी आणत असताना टिमकी वाजवायला बाकी या ठिकाणी मी कमी पडलो हे मी प्रांजळपणे मान्य करेन. आपल्यापर्यंत ते सांगायला मी कमी पडलोय. मी ज्यावेळी लेखाजोखा या ठिकाणी मांडेन, मी हळवणकर साहेबांचा लेखाजोखा वाचायचो की एक आमदार काय काय करू शकतो.
मी आता त्याच पद्धतीचा लेखाजोखा या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी नेणार आहे. तुमच्या गावामध्ये काय केलंय हे या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे. तुमच्या गावामध्ये जे दिलंय ते प्रिंटेड तुमच्या हातामध्ये असेल, त्याची मंजुरी असल्याशिवाय एकही काम मी त्यामध्ये दाखवणार नाही. आणि आठ हजार दोनशे कोटी रुपये कुठं कुठे आले त्याचा सगळा आराखडा त्या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी असेल. खासदार ही दिसेल आणि तुम्हाला त्यातलं काम ही दिसेल. खासदार म्हणून त्या ठिकाणी गप्प बसून चालत नसतं, संसदेमध्ये आपल्याला ते प्रश्न मांडावे लागतात. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार या ठिकाणी इथं आहेत, पाचशे पंचेचाळीस खासदार या ठिकाणी लोकसभेमध्ये आहेत. या सगळ्या खासदार आणि आमदारांच्या मधनं आपली वाटणी आपल्या मतदारसंघाला आणावी लागते. ज्यावेळी माणूस कामात असतो, तुम्ही घरचे कारभारी आहात, कारभारात घरात घरात राहून कारभार होऊ शकतो का? त्याला चार पावलं घराच्या बाहेर पडल्याशिवाय घर चालत नाही. तसं खासदार सुद्धा नुसतं मतदारसंघात थांबून त्या ठिकाणी त्याला निधी येत नाही, त्याला आमदारांच्या बरोबर सुद्धा तुलना करावी लागते. खासदाराचा सहा तालुक्याचा मतदारसंघ, आपल्या एका लोकसभा मतदारसंघामध्ये पाचशे त्रेसष्ट गाव आहेत वाड्या वस्त्यांसह, बारा नवीन महानगरपालिका आहे, नगर बारा नगरपालिका आहे, एक महानगरपालिका आहे. या सगळ्याचा विकास आराखडा तयार करत असताना प्रत्येकाची गरज वेगळी आहे, ग्रामीणची गरज वेगळी आहे, शहराची वेगळी गरज आहे. मग अशी सदाभाऊनी सांगताना सांगितलं की आज ऊसाच्यासाठी आंदोलन करायची गरज काय? आंदोलन करून जर मिळालं असतं तर आतापर्यंतचा दर उच्चांकी या ठिकाणी या इलेक्शनच्या तोंडावर त्यांनी मिळवून दिला असता. आंदोलन करण्यापेक्षा एफ आर पीचा कायदा होणं गरजेचं होतं आणि तो जर कोणी केला असेल तर तो नरेंद्रजी मोदी. ऊसकरी शेतकऱ्यांच्यासाठी आधारभूत किमतीचा कायदाच नव्हता, त्या कायद्याला कोणी ताकद दिला असेल तर ते नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलं. कुठली गोष्ट कोण करतंय त्याच्यावर आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. पाऊस पडायला लागला की बेडकं ओरडतात. आता बेडकं ओरडतात म्हणून पाऊस पडतोय काय? पाऊस पडणार आहे म्हणून बेडकं ओरडतात? बेडकांच्या ओरडण्याने जर पाऊस पडला असता तर आपण पावसाळ्यात जिथं दुष्काळी तालुके आहेत ना तिथं बेडकच नेऊन ठेवली असती. पाऊस पडणार असतो त्यावेळी बेडकं ओरडायला चालू करतात. त्याच पद्धतीनं आंदोलन ही लोक खऱ्या अर्थानं कधी करतात ज्यावेळी त्यांना माहिती असतंय की आता ह्या वर्षी दर मिळू शकतो. चार वर्षात आंदोलन केलं नाही, याच वर्षी आंदोलन करायला चालू केलं, कारण त्यांना माहिती होतं दर मिळण्याची शक्यता आता आहे. पण वेळ चुकली, टायमिंग चुकली, परिस्थिती अशी निर्माण झाली की शेतकऱ्याला ऊस जाळून घालावा लागला. ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आंदोलनाच्या महत्वाकांक्षेपोटी सर्वसामान्य माणसाला त्याची झळ पोचली, ऊसाचं टनेज कमी आलं आणि त्या माणसाची झळ खऱ्या अर्थानं आज सगळ्यात जास्त कुणाला बसली असेल तर बहुजन समाजातल्या अल्पभूधारक शेतकऱ्याला त्याची झळ बसली. आज हे सगळी कामं करत असताना आंदोलनाचा स्टंट करणं एका बाजूला आणि खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देणं एका बाजूला. खासदाराचं काम हे आहे की तिथं त्याला आंदोलनच करायला लागू नये शेतकऱ्याला, याच्यासाठी पॉलिसीज तयार करणं. जर आंदोलन करावं लागत असेल तर निश्चितपणे कुठंतरी पाणी मुरतंय. खासदारानं त्या पॉलिसीज तयार करायच्या असतात की ज्याच्यामध्ये सामान्य माणसाला त्याच्यासाठी रस्त्यावर उतरायला लागू नये. आणि नरेंद्र मोदी साहेबांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये तरुणांच्या पासून, वडीलधाऱ्यांच्या पासून, माता भगिनींच्या पासून ते नवजात बालकांच्या पर्यंत प्रत्येकाला एका योजनेमध्ये गुंफण्याचं आणि या देशाला पुढे नेण्याचं काम केलं आहे. आपण जर बघितला तर देशाच्या पंतप्रधानाची ताकद काय असते याचं एक उदाहरण सांगून मी आपल्याला या ठिकाणी माझं मनोगत संपवणार आहे. पाणी नळाला आलं, दोन बायकांची भांडणं लागली. जर तुम्ही सहज शेजारनं जात असला आणि त्यांना म्हणता, बायानो प्लीज भांडू नका, जा की तुझ्या नावा मार्गानं, मी आम्हाला काय सांगायची गरज नाही म्हणून सहज बायका म्हणतात. भांडण मिटवता येत नाही आपल्याला. युक्रेन आणि रशियाचं वाद म्हणजे वॉर चालू होता, युद्ध चालू होतं आणि युद्ध चालू असताना भारतीय लोक तिथं अडकली होती. भारतीय लोकांना पंतप्रधानांनी तिथल्या राष्ट्राध्यक्षाला फोन केला आणि सांगितलं, आमची लोक सही सलामत परत आली पाहिजेत, तुम्ही काय करायचं ते करा. एका माणसाच्या शब्दावर युद्ध दोन दिवस थांबवलं आणि भारतीय लोकांना सुरक्षितपणे भारतामध्ये पाठवलं. ज्या पंतप्रधानांनी हे केलं त्याचं नाव नरेंद्र दामोदर दास मोदी. मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, युद्ध लावणारी लोक अनेक बघितलेली आहेत, पण युद्ध थांबवून आपल्या लोकांना सुरक्षित आणणारा एकमेव पंतप्रधान भारताच्या इतिहासामध्ये झाला, त्याचं नाव नरेंद्र मोदी. निश्चितच या माणसानं काम करायचं ठरवलंय, ते व्रत म्हणून काम करायचं ठरवलंय. मगाशी भाऊ सांगत होते त्या पद्धतीने स्वतःची कसलीही या ठिकाणी त्याची महत्वाकांक्षा नाही. आम्ही ज्या ज्यावेळी मोदी साहेबांना भेटलो, पंतप्रधान म्हणून त्यांच्यापर्यंत खासदार म्हणून जाण्याची या ठिकाणी संधी ज्यावेळी मिळाली, शेतकऱ्यांचे विषय या ठिकाणी सांगण्याचा या ठिकाणी संधी मिळाली, निश्चितपणे मी आपल्याला सांगेन, तत्वनिष्ठ, सामान्य माणसाचे प्रश्न समजून घेणारा, सर्वसमावेशक काम करणारा, जात पात धर्म याच्या पलीकडे राष्ट्रप्रथम पाहणारा पंतप्रधान या भारत देशाला लाभला आणि म्हणूनच या भारत देशाची उंची आज जगाच्या पाठीवरची पाचवी मोठी अर्थसत्ता म्हणून भारत देश प्रस्थापित होतोय. याचं सगळं श्रेय कुणाला असेल तर ह्या एकशे तीस कोटी भारतीयांना आहे आणि त्यांचं नेतृत्व करणाऱ्या नरेंद्र मोदींना आहे, हे आपल्याला या ठिकाणी मान्य करावं लागेल. नरेंद्र मोदी जर नसते तर दहा वर्षापूर्वीच काय भ्रष्टाचाराचे आरोप त्या काळामध्ये युपीएच्या शासनामध्ये व्हायचे, कशा पद्धतीनं शकल भारताची पडत होती, प्रत्येक घोटाळ्याच्या बाबतीत थ्री जी घोटाळा, टू जी घोटाळा आणि काय काय घोटाळे या ठिकाणी लोकांच्या समोर सातत्याने यायचे. पण गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रीय महा केंद्रीय मंत्रिमंडळाच्याच नव्हे भाऊ, केंद्रात असणाऱ्या एखाद्या शिपायावर सुद्धा घोटाळ्याचा आरोप लागलेला नाही. याचं कारण मॉनिटर कसं आहे माहितीये का? एखाद्या माणसाच्या हातामध्ये ज्याच्यावर कमांड दिलेला आहे त्यांनी शब्द दिला होता, ना खाऊंगा ना खाने दूंगा. एक पंतप्रधान आपल्याला सांग भेटलाय असा की जो स्वतः खात नाही आणि दुसऱ्यालाही खाऊ देत नाही, ह्याची खबरदारी घेणारा पंतप्रधान त्या ठिकाणी आपल्याला भेटला. देशाला पंतप्रधान असा भेटलाय तो खाऊंगा ना खाने दूंगा, आणि महाराष्ट्राला मुख्यमंत्री असा भेटलाय की तो बिचारा झोपतच नाही, ना सोऊंगा ना सोने दूंगा. कधीही बिचाऱ्याकडे रात्री तीन वाजता जरी गेला तर सामान्य माणसासाठी, गोरगरिबासाठी आपला दरवाजा वर्षाचा दरवाजा वर्षानुवर्ष जो बंद होता तो सामान्य माणसासाठी उघडा करणारा जर कोण मुख्यमंत्री असेल तर तो महाराष्ट्राचा लोकनाथ एकनाथ शिंदे, हे आपल्याला मला आवर्जून सांगितलं पाहिजे. ज्या माणसाने काम करण्यासाठी ज्यावेळी आपण माणसं नेमतो त्यावेळी ती कामातच राहिली पाहिजे, त्याने आपल्याला परफॉर्मन्सच दाखवला पाहिजे. कसं वाटतंय, बरं वाटतंय म्हणून नुसतं पोट भरत नाही, तर त्याच्यासाठी कष्ट बाहेर जाऊन करावे लागतात. एखादं पोरगं घरामध्ये असतं, ते कायम तरी आई वडिलांना विचारत आहे, पप्पा जेवला का, आई तुझे पाय दुखतात का, तुला काही औषध आणून देऊ का, आणून देऊ का, करू का, हे सगळं विचारत असते, पण एकदाही करत नाही. एक पोरग बाकी घरात नसतंय, ते बाहेर कुठेतरी हमाली करत असतंय, त्याच्या पाठीवर पोती उचलत असतंय, दिवस रात्र राबत असतंय, त्याच्या पायाला फोड आलेले असतात, पाठ भिजलेली असते, पण ते आईला येऊन कधी मलम लाव म्हणत नाही, पण ते पोरग बाहेर राबतंय म्हणून घर चालतंय. रोज येणारा आणि विचारणारा घर चालवत नसतो, जो बाहेर जाऊन राबतो त्याच्या जीवावर घर चालत असतं. मी मुद्दाम या ठिकाणी सांगेन, खासदार तुम्हाला दिसला का नाही याच्यावर जर चर्चा करत असतील, खासदाराचं काम दाखवा, तुम्हाला खासदार प्रत्येक कामामध्ये दिसेल. हे दाखवण्यासाठी म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी काम एकत्रपणे करावं लागेल. धनुष्यबाण जे चिन्ह घेऊन मी या ठिकाणी लोकसभेला उभारलोय. कमी वेळेमध्ये तुम्ही मागे खासदारकी केली, तीन वर्षात जर करोना आला नसताना तर ती तक्रार सुद्धा मला जी संपर्काची ते बोलून दाखवतात ना, ती सुद्धा येऊ दिली नसती. पण त्याचा वेळ निमित्त करून काही लोक अपप्रचार करण्याचा प्रयत्न केलाय. माझे हातपाय धड आहेत, कुठल्याही हाताला पायाला काय प्रॉब्लेम नाही, मला फिरायला काय प्रॉब्लेम नाही. माझ्या मगाशी वय सांगितलं, मला सांगायचं नव्हतं, पण त्यावेळी या ठिकाणी भाऊनी सांगितलं, वय असं नाही की ज्याच्यामधनं मी घरातनं बाहेर पडू शकत नाही. मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, पुढच्या काळामध्ये खासदार आणि काम गावागावामध्ये या ठिकाणी दिसेल, याच्यासाठी म्हणून आपण नियोजन एकत्रपणे करूया. कामाचा खासदार पाहिजे, घाम गाळणारा खासदार पाहिजे, तिथं लोकसभेमध्ये बोलणारा खासदार पाहिजे, ते आपले प्रश्न सोडवणारा पाहिजे. जर शासन उद्या येणारा नरेंद्र मोदी साहेबांचं म्हणून आपण सर्वांनी हात वर केले असतील, मगाशी सगळ्यांनी हात वर केले की वर वर पंतप्रधान कोण पाहिजे, नरेंद्र मोदी. तर तिथं जर नरेंद्र मोदींचं खास शासन येणार असेल तर खासदार वेगळ्या विचाराचा जाऊन आपल्या मतदारसंघाचा विकास होईल का? खासदारानं विकासाचं ग्रामपंचायतीच्या बॉडीमध्ये ज्याची मेजॉरिटी असते त्याची कामं होतात का उलट्या बाजूची कामं होतात? ज्याची मेजॉरिटी असते, मेंबर ज्याची जास्त, तोच त्याचं काम करून घेतोय, रिटर्न करून घेतोय. इथं जर चारशे पार जाणार असतील तर इथनं उलटा जाणारा माणूस मतदारसंघाला मागं घेऊन जाईल. पुढे घेऊन जायचं झालं तर मोदी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून करणारा त्या ठिकाणी खासदार पाहिजे. आणि म्हणून धैर्यशील माने हा देशाचा पंतप्रधानाला मतदान देणारा खासदार, मोदी साहेबांना मतदान देणारा खासदार म्हणून तुम्ही मला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपल्या मतदारसंघ मागे राहू नये याची खबरदारी आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी घ्यायची आहे. आणि मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, जे काही या ठिकाणी चांगलं आहे ते आपण पदरामध्ये घ्या. काही चुकीचा प्रचार करत असतील तर मी एकटा सगळीकडे पोहोचू शकत नाही. दहा तोंड एका बाजूला खोटं बोलायला लागली ना तर खरं वाटायला लागतंय, पण खऱ्या माणसाचा दिवस कुठेही वाया जात नाही. तो कायमपणे एक दिवस उघड उजळतो. ज्यानं काम केलंय त्यालाच लोक या ठिकाणी, ज्यानं कामच केलं नाही त्याला नावं ठेवायचं कारण नाही. जो कामात असतो त्याचं काहीतरी चुकत असतं, चूक असेल तर ती मी नक्की दुरुस्त करेन, पण जर त्या ठिकाणी काही चांगलं काम झालं असेल तर त्याची पाठराखण आपण सगळ्यांनी या ठिकाणी करावी अशी कळकळीची विनंती आपल्या सर्वांना करतो.